MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
36 हजाराचा सुगंधी तंबाखू आणि पान मसाला जप्त. दिपकवर कारवाई कधी? वणी येथील विश्रामगृहासमोरील असलेल्या ज्योती किराणा स्टोअरवर अन्न व औषध प्रशासनाच्या कारवाईत 30,613 रुपयाचा गुटखा, पान मसाला आणि सुगंधी तंबाखू जप्त करण्यात आला. 18 जून 2025 रोजी दुपारी 12:30 वाजता वणी येथील विश्रामगृहासमोरील ज्योती किराणा शॉप व जनरल स्टोअर्स येथे ही कारवाई करण्यात आली. राज्य शासनाच्या आदेशानुसार बंदी घालण्यात आलेल्या सुगंधित तंबाखू व सुगंधित सुपारीचा साठा विक्रीस ठेवलेल्या दुकानावर अन्न व औषध प्रशासन यवतमाळच्या पथकाने छापा टाकून कारवाई केली. या प्रकरणी यवतमाळ येथील अन्न सुरक्षा अधिकारी सीमा रामसुरकर यांनी वणी पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली. त्यानुसार आरोपी मनीष नंदकिशोर फेरवाणी, वय वर्ष 31, राहणार सिंधी कॉलनी, वणी यांच्यावर अन्न सुरक्षा व मानदे कायदा 2006 अंतर्गत तसेच 2011च्या विविध कलमान्वये आणि भारतीय न्याय संहिता कलम 223, 274, 275 व 123 अन्वये गुन्हा नोंदवण्यात आला आहे. छाप्यात मजा, ईगल तंबाखू, अन्नी गोल्ड स्वीट सुपारी, फ्लेवर्ड पान मसाला इत्यादी मिळून 30,613 रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. या कारवाईमुळे प्रतिबंधित सुगंधित तंबाखू व सुगंधित सुपारी, पान मसाला विक्री करणाऱ्यांचे धाबे दणाणल्याचे चित्र दिसत आहे. MAREGAON WARTA, Manoj Navale, Wani.